शिरोळ शहरात बंद असलेल्या घराचा कडीकोयंडा उचकटून अज्ञात चोरट्यानं सोने चांदीच्या दागिन्यांसह तीन लाख नव्वद हजार रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली आहे. या प्रकरणी प्रदीप कुमार शंकर कुंभार, राहणार बसवेश्वर चौक, अर्जुनवाड रोड, शिरोळ यांनी शिरोळ पोलिसात तक्रार दिली असून अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चोरट्याने बंद असलेल्या प्रदीप कुमार कुंभार यांच्या घराचा कडीकोयंडा उचकटून घरात प्रवेश केला. यावेळी कपाटात ठेवलेले चार तोळे सोन्याचे मंगळसूत्र, दोन तोळ्यांचे सोन्याचे कानातील टॉप्स, फुलं, अंगठी, चांदीची भांडी, जोडवी, एल ई डी टी व्ही व वीस हजार रुपयांची रोकड असा एकूण तीन लाख नव्वद हजार रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला आहे. दरम्यान घटनास्थळी शिरोळ पोलिसांनी श्वान पथकाला पाचारण करून पंचनामा केलाय. अधिक तपास शिरोळ पोलीस ठाण्याचे निरीक्षक शिवाजी गायकवाड करीत असून या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S News.